नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी रेल्वे प्रवासामध्ये काही सुविधा सवलती जाहीर केलेल्या आहेत. त्याविषयी पहिला आहे, पुरुष ज्येष्ठ नागरिकांचे सवलतीचे वय हे साठ वर्ष व त्यावरील असे करण्यात आलेले आहे. तर स्त्री ज्येष्ठ नागरिकासाठी दोन वर्षाची अजून सवलत, म्हणजेच वय वर्ष अठ्ठावन्न पूर्ण किंवा त्यापेक्षा जास्त असेल त्यांना ज्येष्ठ स्त्री नागरिक म्हणून सवलती मिळतील. यात पुरुषांना ज्यांचे वय साठ वर्ष पूर्ण किंवा वरती आहे चाळीस टक्के रेल्वे भाड्यात सवलत मिळेल. अर्थात शंभर रुपयाचे तिकीट असेल तर साठ रुपयात भेटेल. स्त्रियांना मात्र ह्याच्यापेक्षा जास्त पन्नास टक्के रेल्वे सवलत भाडे आहे, फक्त अर्ध भाडं द्यावे लागेल. तसेच मेल, एक्सप्रेस, राजधानी, शताब्दी, जन्मशताब्दी, दुरंतो या रेल्वे प्रवासी गाड्यामध्ये कोणत्याही श्रेणीमध्ये ही सवलत मिळणार आहे, सर्व श्रेणीमध्ये मिळणार आहे. रेल्वे आरक्षण अथवा सर्वसाधारण तिकीट काढताना कोणत्याही वयाचा दाखला वगैरे द्यायचीही आवश्यकता नाही आहे. परंतु रेल्वे प्रवास करताना मात्र रेल्वे तिकीट तपासणीत अर्थात टी सीने मागितल्यास वयाचा दाखला संबंधी पुरावा म्हणून पॅन कार्ड, आधार कार्ड, वाहन चालक परवाना अथवा कोणताही फोटो असलेले शासनमान्य ओळखपत्र देणे अनिवार्य राहील. तसेच ज्येष्ठ नागरिक आपले रेल्वे तिकीट कोणत्याही तिकीट आरक्षण कार्यालयातून अथवा इंटरनेटद्वारा खरेदी करू शकतात. प्रवासी आरक्षण पद्धती म्हणजेच पी आर एसमध्ये ज्येष्ठ नागरिक, गरोदर स्त्रिया तसेच ज्यांचे वय पंचेचाळीसपेक्षा जास्त असणाऱ्या महिला अशांना रेल्वेत प्रवास करताना लोअर बर्थची आरक्षित सेवा दिलेली आहे. प्रत्येक रेल्वे प्रवासी गाडीमध्ये स्लीपर क्लासमध्ये सहा बर्थ, ए सीमध्ये तीन, ए सी टूमध्ये तीन बर्थ, राजधानी दुरंतोमध्ये चार बर्थ वरील आरक्षणासाठी नियोजित राहणार आहेत. तसेच ज्येष्ठ नागरिक, आजारी व्यक्ती व दिव्यांग प्रवासी यांना व्हीलचेअर मोफत उपलब्ध करून दिली जाणार आहे. आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मार्गदर्शक मदतनीस म्हणजेच अधिकृत कुली हवा असल्यास त्याचे वेगळे शुल्क भरावे लागणार आहे. वेगळे शुल्क भरून ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शक मदतनीस म्हणजे अधिकृत कुली भेटेल. तसेच रेल्वे प्रशासनाद्वारा काही महत्त्वपूर्ण रेल्वे स्थानकामध्ये आजारी, दिव्यांग व ज्येष्ठ नागरिक प्रवासी यांच्यासाठी बॅटरीवर चालणारी आधुनिक व्हीलचेअर मोफत उपलब्ध करून दिली जाणार आहे. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग आणि आजारी रेल्वे प्रवासींच्या सेवेसाठी I R C T C म्हणजे विशेष यात्री मित्र सेवा अनेक मोठ्या रेल्वे स्थानकात सुरू केलेली आहे. वरील सवलतीसाठी प्रवासी ऑनलाईन बुकिंग करू शकतात. रेल्वे प्रवासी गाडी सुटल्यानंतर वरील सवलतीचे आरक्षण लोअर बर्थ रिकामे असल्यास लोअर बर्थ रिकामे असल्यास रेल्वे तिकीट तपासणीस वेटिंग चार्जमधील वेटिंग चार्टमधील ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, गरोदर महिला यांना प्रथम प्राधान्य देऊन उर्वरित बर्थ बर्थ इतर सर्व सामान्य प्रवाशांना देऊ शकतात. वरील सर्व महत्त्वपूर्ण माहिती सर्व रेल्वे प्रवासीपर्यंत पोहोचवावी आणि गरजूंना त्याचा लाभ घ्यावा ही विनंती. आपल्याकडील जेवढे ग्रुप असतील त्या सर्वांना ही माहिती पाठवा. ही माहिती आपल्यासाठी दिव्यांग एकता लक्ष ऑफिशियल चॅनलतर्फे पोहोचवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून शेअर करा. आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.